Rahaupdatenews.
वाक तालुका भडगाव येथील रहिवासी व पाचोरा येथील वृंदावन हॉस्पिटलचे डॉक्टर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक निळकंठ पाटील यांनी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी जळगावचे आमदार राजूमामा भोळे, चाळीसगावचे माजी आमदार साहेबराव घोडे व भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर निळकंठ पाटील यांच्या राजकीय प्रवेशाविषयी अनेक तर्कवितर्क ठरवत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश घेतला. डॉक्टर निळकंठ पाटील यांनी वैद्यकीय सेवामार्फत पाचोरा भडगाव परिसरात आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. तालुक्यात त्यांना मानणारे असंख्य गट आहेत. गोरगरीब जनतेच्या वैद्यकीय सेवेच्या विषयाला म्हणजे पाचोरा येथील वृंदावन हॉस्पिटल सेवेच्या बाबतीत अग्रगण्य आहे. त्यांच्या राजकीय प्रवेशावर पत्रकार, वैद्यकीय, विविध सामाजिक कार्यकारी क्षेत्रातील मित्रमंडळ यांनी त्यांच्या यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. Rahaupdatenews साठी सतीश पाटील, भडगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.